नियोजन बैठकीमध्ये मागील बैठकीची चौथा मान्यता दिलेली आहे त्याचबरोबर वार्षिक योजनेचा आढावा घेतलेला आहे आणि नियोजित वेळेमध्ये गुणवत्तापूर्ण आणि शंभर टक्के कामं मार्गी लागले पाहिजे आणि शंभर टक्के निधी खर्च झाला पाहिजे अशा प्रकारचे सूचना दिलेल्या आहेत आणि यामध्ये जे विभाग हलगर्जीपणा करतील ओ एचओडीला जबाबदार धरण्यात येईल आणि त्याचबरोबर दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या वार्षिक योजनांना मंजुरी दिलेली आहे सर्वसाधारण योजना सहाशे साठ कोटी आदिवासी उपयोजना एकशे चाळीस कोटी आणि अनुसूचित जाती उपाययोजना एकशे सात कोटी आणि आता येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये एक हजार सातशे कोटी प्रस्तावित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर ना या ठिकाणी मगाशी मी आपल्याला सांगितलं की वेळेवर सगळा पूर्णपणे आराखडा तयार करणे आणि टेक्निकल सँक्शन देणे आणि सर्व जो आ, नियोजन पैशाचं केलेलं आहे त्याचा पूर्ण वेळेमध्ये त्याचे प्रस्ताव तयार करणे आणि ते पैसे खर्च झाले पाहिजे कामावर आणि क्वालिटी मिळाली पाहिजे त्या बाबतीमध्ये सूचना मी दिलेल्या आहेत त्याचबरोबर डी पी डी पी सी मार्फत होणारे जे काही कामं आहेत त्याच्यावर त्या त्या विभागाच्या एचओ डीने स्वतः ती कामं मॉनिटर केली पाहिजे प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली पाहिजे आणि त्याची क्वालिटी गुणवत्तापूर्ण कामं झाली पाहिजे अशा प्रकारचा अहवाल कलेक्टरना त्यांनी देणं बंधनकारक आहे अशा प्रकारचे देखील मी सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांचा जो काही एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे सुप्रीम कोर्टाचे देखील आदेश आहेत त्यामुळे सर्व महापालिकांना परमनंट शेल्टर बांधणे त्याचबरोबर निर्विजीकरण करणे आणि त्याचबरोबर ॲनिमल जी ॲम्ब्युलन्स ॲनिमल अॅम्ब्युलन्स ती देखील या ठिकाणी काही महापालिकांकडे आहे जिकडे नाही आहे त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि एकंदरीत संपूर्णपणे फ्री मान्सून वर्क जे आहे पावसाळ्यापूर्वीची कामं सर्व यंत्रणांनी मार्गी लावली पाहिजे विशेषतः रस्ते दुरुस्ती आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे सर्व यंत्रणा ज्या आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी वेळे आता वेळ आहे आपल्याकडे त्यामुळे वेळेमध्ये या सर्व रस्ते व्यवस्थित करणे सुस्थितीत करणे कॉन्क्रीटचे रस्ते असतील तर मे अखेरपर्यंत ते जेवढं काम कम्प्लीट होईल तेवढं कम्प्लीट करणे आणि जे पॅचवर्क आहे जी दुरुस्ती आहे डांबरी रस्त्यांची ती देखील मे अखेरपर्यंत कम्प्लीट झाल्या पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये खड्ड्यांमुळे अपघात होऊ नये याची काळजी सर्व संबंधित विभागांनी घेतली पाहिजे अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ज्या संबंधित ग्रामीण भागासाठी ग्रामीण भागासाठी जे शाळा आहेत अंगणवाड्या आहेत पी एस सी आरोग्य के केंद्र आहेत यांच्यावर विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि शेतकऱ्यांना देखील ज्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसे मिळतील आर्थिक त्यांना जास्त ज्या ह्याच्यातून फायदा होईल जसं आपण आता नवीन हे केलं आहे ना लागवडीचा सा, सारखं शेतकऱ्यांना त्याचा नाविन्यपूर्ण याच्यामध्ये फायदा होईल त्याचबरोबर सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्या जे शेणखत आहे शेणखत मोठ्या प्रमाणावर आपल्या इकडून बाहेर जातं तर ते आपल्याच शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे अशा प्रकारचं देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे आमदार किशन यांनी मागच्या बैठकीमध्ये दे देखील तशी सूचना दिली होती या बैठकीत देखील किशन कतोरेजींनी या बाबतीमध्ये सुचवलं की जे शेणखत मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्या शेतकऱ्यांना जर मिळालं तर मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेती से सेंद्रिय शेतीचं पण क्षेत्रफळ आपण वाढवले पण सेंद्रिय शेतीचं देखील क्षेत्रफळ आपण वाढवलेलं आहे आणि म्हणून एकंदरीत मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीला प्राधान्य मिळालं पाहिजे नाविन्यपूर्ण याच्यातून आपली तर मला वाटतं इथून आपण ते भेंडी वगैरे परदेशात शापूर शहापूरवर तर मोठ्या प्रमाणावर प्रगत शेतकरी जो आहे ठाणे जिल्ह्यातला शेतकरी प्रगत आहे तो नवीन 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 प्रयोग करत असतो आणि सेंद्रिय शेतीला देखील प्राधान्य देत असतो त्यामुळे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला शेतीमधून जादा उत्पन्न मिळालं पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना सूचित केलेल्या कृषी विभागाचे अधिकारी त्यामध्ये काम करतील आणि शेतकऱ्यांना देखील त्याचा मोठा लाभ होईल वाहतूक कोंडीच्या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्या बाबतीत देखील तशा प्रकारचं वाहतूक नियोजन जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे त्याचबरोबर आरोग्य आरोग्य व्यवस्था ज्या आहेत यंत्रणा त्या देखील अलर्ट राहिल्या पाहिजे ह्या संदर्भात पावसाळ्यात पूर्वी साथीचे आजार पावसाळ्यामध्ये येऊ नये यासाठी देखील आपापल्या विभागाने त्याची काळजी घेतली पाहिजे त्याचबरोबर धोकादायक इमारतींच्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली आणि धोकादायक इमारतीमध्ये जे जी लोकजीव मोठीत घेऊन राहत आहेत दर पावसाळ्यामध्ये त्या इमारती पडत आहेत आणि लोकांची जीवितहानी होते या बाबतीमध्ये क्लस्टरसाठी प्राधान्य देण्याच्या सूचना सर्व महापालिकांना दिलेल्या आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना मॉनिटर करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि एकंदरीत प्री मान्सून वर्कमध्ये सर्व महापालिका नगरपालिका ग्रामीण भाग एक जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं सर्व आयुक्तांशी पोलिसांशी शिवनच्याबरोबर डिझास्टर मॅनेजमेंटबरोबर कॉर्डिनेशनची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे आणि त्यामुळे या येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी जिल्ह्यामध्ये कुठलंही संकट येऊ नये याची सर्व तयारी आणि सर्वांनी अलर्ट राहण्याच्या सूचना सगळ्यांना या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत खारेगाव असेल तर किंवा वडपा असेल या ठिकाणी महत्वाच्या पुलांचं काम सुरू आहे खारगाव पुलाचं त्यापासून तीन तर तीन ब्रिज आता ताबडतोब होत आहेत जवळपास झालेले आहेत आणि एका दिवशीचं ते उद्घाटन होईल महिन्याभरामध्ये कंप्लीट होतील रेल्वेचा ब्रिज जो आहे रेल्वेच्या ब्रिजला रेल्वे जे रेल्वेचे आपल्याला ब्लॉक लागतात ते देखील तात्काळ मिळावे यासाठी मी जिल्हाधिकारी आणि आमचे सेक्रेटरी नेहमी सोना या लोकांना तर तीन दिवसामध्ये होईल कशाळी एक महिन्यामध्ये होईल एका आठवड्यात खारेगावची ट्रॅफिक सुरू होईल वडपेचं एका मा महिन्या मार्चमध्ये ओपन होऊन जाईल आणि ब्लॉकसाठी रेल्वेचे अधिकारी डी आर एम जी एमशी बोलण्याचं देखील सूचना दिलेल्या आहेत आणि बाकी आर सी सिव्हिल हॉस्पिटल देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे ते देखील चांगली इमारत झालेली आहे आणि ते देखील लवकरच सिव्हिल हॉस्पिटल देखील सुरू होईल जेणेकरून जिल्ह्याचा पूर्ण भार सिव्हिल हॉस्पिटलवर आहे रस्त्याचं जो ब्रिज आहे ब्रिजमध्ये पण काही निकृष्ट काम झालं असं अधिकाऱ्यांकडून त्याला सस्पेंड केले त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये रिस्क अँड कॉस्टमध्ये जे काही त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर स्लो होते त्यांना काढून टाकले दुसरे नेमलेले आहेत आणि दुसऱ्यांकडून ते काम करून घेत आहेत मी जिल्हाधिकाऱ्यांना स्वतः सांगितलेलं आहे जे पॅनल खराब झालेले आहेत त्या भागामध्ये स्वतः व्हिजिट करा व्हिजिट करून याला कोण दोषी आहेत त्या दोषी कोण अधिकारी आहेत कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत सर एक महत्वाचं काल एका बारावीच्या विदर्भाचा मृत्यू झाला रेल्वेच्या देखील अपघात झालेली आहे

स्टॅगरिंग करणे जे तुमचं टायमिंगचं जे म्हणत आहे तुम्ही या बाबतीमध्ये देखील प्रयत्न सुरू आहेत परंतु रेल्वेचे फेऱ्या वाढवणे आता आपला मला वाटतं पाच सहावा ट्रॅक पण के आपण केला आहे आणि या बाबतीमध्ये खासदार स्वतः रेल्वेच्या कामामध्ये लक्ष घालतायत आणि जेणेकरून या ठिकाणी फेऱ्या वाढवल्या तर नक्कीच हे होणारे अपघात जे आहेत गर्दी कमी होईल आणि लोकांना दिलासा मिळेल मेट्रोची देखील आपण कामं सुरू केलेली आहेत जो काही ताण कमी व्हावा रेल्वेवरचा रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे लोकांची दररोज हजारो लाखो प्रवासी रेल्वेने प्रवास करतात आणि म्हणून मेट्रोचं जाळं देखील एम एम आर क्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर निर्माण आहे आणि त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जी आहे कमी होईल त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक बायपास रस्ते आपण करतोय कोस्टल रोड देखील काम सुरू झालेलं आहे त्यामुळे ही जी काही वाहतूक कोंडी आहे ती देखील कमी करण्याचा प्रयत्न आप रेल्वेवरचा ताण कमी होण्यासाठी मेट्रो जलदगतीने पूर्ण करण्यासाठी आपला भार होता डिसेंबर अखेर मेट्रो सुरू होणार होती मात्र त्याची आता हे तो वडाळ्यावरून तो निघालेला आहे मला तर हा देखील मी स्वतः आता त्याच्यामध्ये लक्ष घालून आमचे एम एमआरडीचे मुखर्जी आहेत त्यांना त्याचा मी स्वतः पाठपुरावा करून त्याचा आढावा घेतो आणि लवकरात लवकर ज्या का ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवून लवकर मेट्रो लोकांना कशी मिळेल यासाठी आपला प्रयत्न असेल त्याचबरोबर ठाण्यामध्ये इंटरनल मेट्रोचं पण देखील आपण दे डीपीआर तयार केला आहे त्याला केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी आपण तो देखील प्रयोग करतोय याचबरोबर स्पॉट टॅक्सीचा देखील आपण ठाण्यामध्ये प्रयोग करतोय जसं बी मंजुरी आम्ही दिलेली आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी जेणेकरून कमी व्हावी यासाठी आत्ता जी ठाण्यातली वाहतूक कोंडी आहे ती कमी करण्यासाठी आपण फ्रीवे फ्रीवे जिथे उतरतोय छेडानगरमध्ये तिथूनच एलिव्हेटेड रस्ता करून ती मध्ये तुम्ही मुंबईहून येताना जे पिलर्स बघताय ते पिलर्स कोस्टल रोडचे आहेत एम ए तो रस्ता करतील आणि तो डायरेक्ट छेडानगर फ्रीवे ते आनंदनगर आनंदनगर ते साकी साकेत साकेत कोलशेत कोलशेत गायमुख गायमुख ते डायरेक्ट फाउंटन म्हणजे अहमदाबाद रोडला तो थेट इकडे आणि मीरा भाईंदरला जोडला जाईल त्याच्यामुळे ही वाहतूक कोंडी पूर्ण कमी होईल दुसरी नाशिक रोडची जी ट्राफिक आहे आता आपण त्याच्या बाबतीमध्ये चर्चा झाली तिथं देखील एट लेनचा वरती खालून एट लेनचा रस्ता आहे पर वरून देखील आपण एक फ्लायओव्हर करतोय डायरेक्ट साखेत जवळून ते थेट पडघ्यापर्यंत त्यामुळे ती देखील ट्राफिक जी कायम का का आहे कायमस्वरूपी त्यातून लोकांना दिलासा मिळेल मोठ्या प्रमाणात लोकसंख्या जी आहे वाढतीय त्यामुळे पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय आता ठाण्यामध्ये शिवसेनेची सत्ता आलेली आहे पाण्याच्या संदर्भामध्ये स्टेम अथॉरिटी आहे बीएमसी आहे एम आय डी सी आहे या एजन्सी ज्या आहेत त्या पाणी देत आहेत ठाणे शहराला त्याचबरोबर जे धैर्य धरण आहे तिथून देखील मीरा भाईंदर आणि वसई यांना पाणी पुरवठा करून त्यांच्या कोट्याप्रमाणे त्यांना पाणी देऊन उर्वरित शंभर एम एल डी पाणी हे ठाणे शहराला मिळणार आहे आणि त्याचबरोबर काळू धरण जे आहे काळू धरणाच्या बाबतीमध्ये देखील कार्यवाही सुरू आहे जवळपास चारशे कोटी रुपये एम एम आर डी ए फॉरेस्टला भरलेले आहेत आणि त्या बाबतीत देखील युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि ग्रामसभा देखील त्याच्या आपण पंचवीस पासून त्या लावलेल्या आहेत जेणेकरून त्या भागातल्या लोकांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे त्यांचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे तिथल्या पायाभूत सुविधा मिळाल्या पाहिजे या सगळ्या गोष्टीवर शासन काम करत आहे जेणेकरून एम एम साठी संपूर्ण एम एम साठी धरणाची आवश्यकता आहे